मित्रांनो बघा, सेफ्टीच्या दृष्टीनं एकदम व्यवस्थित पेटी वगैरे बनवली आपण. म्हणजे तुम्ही पावसाळ्यात हात जरी लावला पेटीला, असं या दोन खटके खोलून ते व्यवस्थित एकदम वायरिंग वगैरे नाही का. त्याच्यामध्ये मित्रांनो एक टेप उंदरांचं औषध वगैरे ठेवलेलं आहे. आणि असं सुटसुटीत स्टार्टर ठेवायचं मित्रांनो, म्हणजे लहान मुलगा जर तुमच्या इथं आला ना, तेव्हा एकदम मध्ये लाकूड दोन प्लाय लावेल बरं का मित्रांनो, दोन लाकडाच्या फळ्या लावेले, एक बल्ब आहे लाईट चेक करण्यासाठी आणि एक सॉकेट आहे समजा तुम्हाला काही एक्स्ट्रा वायर वगैरे घ्यायची असेल तर. आणि हे ना मित्रांनो हा ऑटो स्विच आहे, म्हणजे तुमच्याकडे बारा महिने जर पाणी असेल ना विहिरीला तर हा ना ऑन करून द्यायचा कंपल्सरी. याने काय होईल, मोटर चालू बंद करायला पेटीजवळ यायचंच नाही. आणि एक्स्ट्रा फ्यूज काढून ठेवेल मित्रांनो आम्ही हा, म्हणजे याच्यातून एखादा खराब जर झाला तर मग हा एक कामात येईल नाही का. आणि असं एकदम व्यवस्थित म्हणजे मी कुठे हात असं हे झालं व्यवस्थित वायरिंग वगैरे करून घ्यायची मित्रांनो. दोन चार रुपये का पाहायचं नाही मित्रांनो, आपण शेतकरी आहे. दोन चार रुपये का पाहायच्या हिशोबानं बऱ्याच लोकांचे कसं राहतं मित्र माहिती का, हे स्टार्टरच ओपन राहतं डायरेक्ट, हे कवर लावलेलंच राहत नाही डायरेक्टली, हे कवर डायरेक्ट ओपन राहतं आणि ते लाकूड घेऊन येते आणि मग चिटाकले का सरकारला दोष देत बसत आहे. आपली सेफ्टी आपणच बघायची राहते ना, आपण कसं सुरक्षित राहू. आपलं स्टार्टर वगैरे आपल्या घरात लहान मुलं राहतात नाही का, समजा दहावी बारावीचे, मग ते पण येते मोटर चालू करायला, तेव्हा एकदम व्यवस्थित असं वायरिंग वगैरे करून घ्यायची मित्रांनो. पेटीला असं झाकण वगैरे वरतून तिला कलर बिलर मारून नाही का, गंजती वगैरे गायींच्या असं खराब होऊन जाते तरी ते बदलते नाही मित्रांनो. मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो. तुमचंसुद्धा स्टार्टर वगैरे ना सुरक्षेच्या दृष्टिकोनानं सेफमध्ये ठेवा, बनवताना असं बनवा तर लहान मुलं जर म्हणजे जे मोटर चालू करायला जाणार आहे त्यांना विजेचा शॉक वगैरे काय लागणार नाही, अशा दृष्टिकोनातून बनवा. कारण आपली सुरक्षा महत्त्वाची आहे. आपण सुर शेतकरी आहे, निष्काळजीपणा न करता हे बऱ्याच अशा गोष्टी बारीक बारीक आहे नाही का, त्या त्याच्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित करून त्या सुरक्षा म्हणजे आपण सुरक्षित, आपला जीव कसा सुरक्षित राहील या दृष्टिकोनातून सगळ्या वस्तू तुम्ही बनवा मित्रांनो. तुमचं स्टार्टर वगैरे असेल, मोटर असेल, फ्यूज असेल नाही का, तर आणि हँड ग्लोव्ज वगैरे अशा बऱ्याच गोष्टी मार्केटमध्ये भेटतात, सेफ्टी शूज वगैरे भेटतात, तर याचा पण तुम्ही वापर करू शकता.
आणि मित्रांनो कसं आहे, पावसाचं वातावरण आहे सध्या, पावसाळा चालू आहे, तर ते पेटीजवळ किंवा विजेच्या खांबाजवळ आहे ना चिखल वगैरे राहतो, तर तिथं थोडंसं वाळू वगैरे टाकून किंवा दगडं वगैरे टाकून असं थोडंसं उंच करून घ्यायचं, म्हणजे ते कोरडं राहील, सुरक्षित राहील नाही का. पहिल्यांदा आपली सुरक्षा महत्त्वाची आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.